धांगडा साहेबांचे लोकेशनवर आला हो म्हणजे.
आम्ही या ठिकाणी शूटिंग करणार आहे.
क्या बोला तूने?
या ठिकाणी शूटिंग करणार आहे. माझे एक लव्ह सॉंग येत आहे लवकरात लवकर.
माझं एक लव्ह सॉन्ग येत आहे लवकरात लवकर.
म्हणजे सदू फार मोठा दिसत झाला ना आता.
सदू फार मोठा झाला कोणाक ना, सदू फार मोठा झाला होता.
हो.
सारिका उत्साह झाला.
इकडे नाही कोणाचं?
यो ना,
हा, हा.
सदू है रे. और ये दूसरा कौन है? ये सारिका पाचलकर, अपनी दोस्त, फ्रेंड. और कौन है?
ए स- सदूचा फोटो फार म्हणजे सदू फार मोठा दिसत झाला ना आता.
सदू फार मोठा झाला कोणाक ना, सदू फार मोठा झाला होता.
हो.
सारिका उत्साह झाला.
इकडे नाही यो.
सारिका उत्साह सभा गाडी चालव.
अरे एवढा कसा उचल झाला रे बडा?
बाला टे- बाला नाही तिकडचे टेम्पोला.
इकडे तिथे होते, समोर आला.
ये ये असं वाज कसे रे?
तू लाव सीट बीट लाव, सीट बीट लाव.
सीट बेल्ट नाही लावला तर वाज काय?
हो बघ.
हे तुझ्या सदूच काय?
अशी गाडी समोर म्हणजे कॉटेक जवळ आली का वाज?
माझे म्हणजे दोन फूट अंतर असले तेव्हा चव्हा साईड आला तरी वाजत, दगड आली तरी वाजत, कुत्रा आला तरी सुद्धा वाजत.
वाज हा. हम्म, हम्म, हम्म. हा ना.
अशी सिस्टम आहे ती.
काय आला ते? ये टेरिंगीत एअर बॅग होणार ना?
हो एकदम फास्ट होता.
हा ते अजून नाही.
चलो चलो रे, चलो
आता-
ना तुमच्यावर एकदम
चलो रे, चलो.
श्वासकन एकदम होणार अंगावर.
जे अंगावर.
कसं आता हात सोडला तरी गाडी जाय काय?
हो, ही जाते बघ. आपली कशी ते याला शिकवली नाही गाडीला.
हा, कमी येत बसेल असा.
असे ते आपोआप जाते हे बघ.
आता वल आता वलखेल ना तुला.
वरती वरती जाऊन बोलत नाही कधी पण. बिंदास एन्जॉय पण बघता पण होतो.
हा. हे गाडीचं नाव काय?
हे गाडीचं नाव आहे गाडी.
काय?
गाडीचं नाव आहे गाडी.
सिंगर सिंगर रोशन रावते यांची बाईक बघा.
ते सुद्धा कडक पैसे कडक घेतले रे याचे? फार सिस्टीम फार आहे इथे म्हणजे.
अरे पैसे तर फार सिस्टम, पैसे भरपूर घेतले काय ते सीट.
हा?
अरे एक हाती उकलत नाही सुट केलं तर. एवढं पैसे दिले पण सुट म्हणजे कोण तो घेत नाही.
हो, बटवा भरून काय?
बॅग पण दिला. हा.
हे आता आपल्याला टायरातली हवा दिसत आहे एक्केचाळीस ना एक एकोण त्रेचाळीस. तर म्हणजे कमी ए- एक टायरात कमी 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 कडक हवा पाहिजे.
हा, एक एक टायरात म्हणजे सत्तेचाळीस पाहिजे.
पाहिजे, पण आता जरा कमी होतील आहे ते.
कमी होते जास्त ते उद्याला आपण चेक करावं लागेल.
हा.
उद्याला चेक करावं
ढकाडकी ढकाडकी ढकाडकी
हम्म. अशी गोट आहे काय?
लागेल.
ढकाडकी. अर्चना रावते मिस्टर
टायर पहिली गाडी चालवत गाडीचे जायचे टायमाला आधी टायर तपासायचं.
हा. हम्म.
त्याच्यानंतर आपली गणेश स्वच्छता पाहिजे.
हा, गणवेश नाही तर गाडी ऍक्सेप्ट करा नाही का?
हं,
गाडीत घ्याय नाही का आपल्याला?
हं. घेत नाही घेत नाही गाडीमध्ये ते बस ते आवाज येतो किक किक
आपले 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 गणबन सर असला तर गाडी घे नाही का? <laughs> म्हणजे तू किलर नाही आहेस काय म्हणजे? हं?
किक आवाज येतो.
जा म्हणजे तिकडे त- दवा मारून फवारून नाहीये.
ना?
असं आहे ते. बघ आता माझं क- आज कपडे बरोबर नाही ते आवाज आला, तुम्ही ऐकले ना?
हा, ठीक ठीक ना.
ठीक ठीक.
त्या ठीक आहे. ते गाड्याला हो बटना त्यात काय आहे ते ते?
हं. म्हणजे गाडीला बटणं म्हणजे कसं इकडे आयटमचा फोन वगैरे आला तर म्हणजे आपण हुकलायला बोलायला जमत नाही, म्हणून आपली इथेच आवाज ऑन करून बोलू शकतो.
हा हा यो यो तर ठीक.
पण तो पण असा एकला असं तेव्हा तो करायचं असतंय सर. तुम्ही असल्यावर नाही बोलणार.
हा नाही तर नाही तर डायरेक्ट मोठा आवाज येत येईल काय?
मोठं घेतलं तर तुम्ही काय फोन आहे काय असं ते नाही जमणार असं.
हा हा, तसा जमायचं.
ते एकटा असल्यावर असं.
हा अशी गोट आहे काय?
अं, अं, गोष्टी आहेत.
चार्जिंग करायचं पण आहे ना मस्त
चार्जिंग करायचं आहे एकदम हाय क्वालिटीचं आहे.
फार
म्हणजे अर्धे तासात पंधरा मिनिटात लगे फोन.
फुल फुल
एक तास ठेवला तर मोबाईल फुटून जातो.
लय ठुबकन. हा त्याच पटेल ना डुबकन काय कसं.
तसंच.
भीमादार आपल्याला गौरीच्या गाणं शूटिंग करायचं आहे ना? हा बरोबर. तर वेसू साहेबांसोबत आम्ही जात आहोत भीम बांधावर. ज- जागा पिलेस ना काय? तर एक जो जागेच्या ठिकाण असा म्हणजे परीक्षक निरीक्षक आहे तो कासेत आहे, तर त्याला घेऊन जावं लागेल.
ओळखत राहा. त्याला घेऊन नाही जाणार लागेल.
तर म्हणजे तो जरी भेटेल तरी भेटेल, पण असं म्हणजे कोण हवा असं म्हणजे वेसू साहेबांबरोबर दुसरा कोण हवा बरं नेमकाच सांगा आम्हाला. <laughs> हा.
कोणी ओळखतच आहे.
ते वापीला पण जातील होतं, त्याचा व्हिडिओ होता, गाडी आणायला पण जातील होतं.
वापी.
तसा बरे नेमकाच सांगा बरे आम्हाला कोण हवा.
मी रात्री आम्ही जाऊ.
शूटिंग शूटिंगला कोण आहे? व्हिडिओ शूटिंग कराय
टिंगला आता याला तिला बोलवायचं.
ना हिरोईन?
हिरोईन फार असं झाली ना.
हम्म, कडक हिरो कोण कोण?
दोघं तिघं असतात.
हम्म. हे आता आपले धांगडा साहेबांचे लोकेशन वर आला हो म्हणजे.
आम्ही या ठिकाणी शूटिंग करणार आहे. माझं एक लव्ह सॉन्ग येत आहे, लवकरात लवकर तुम्हाला पाहायला भेटणार आहे जयेंद्र धांगडा या चॅनलवर. आणि मस्त ते पण सॉन्ग आहे आणि रोशन आणि संजना यांच्या आवाजात करेल आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला शूट करणार आहे. यो लोकेशन तर पाहायला भेटणार आहे. इथं आम्ही दोघा जण उभा राहणार आहे. ती चलगा सोनू तारपानाचा ती हिरोईन आहे माझी. आणि तसं पाहिला तर काय सांगू दुसरा, तर मस्त मजा करून मजा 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 असं गाण्यात दाखवून असं तुम्हाला
मग नंगजा
अं,
नांजास.
पण ते अरविंदला तिकडे फिरा ही हीच नाही पाहत होता.
अरविंदला पहिला मी नाही अरविंद
चला आम्ही
हीच नाही वाना पाहत होता तुम्ही फार.
दादा यो तुला पहिलाच सांगा थंडा
ते दोन्ही स्टाईल जसं म्हणजे चला.
तर माझ्या एक मस्त गौरीचा गाणं येईल तुम्हाला, असा गाणं येईल ना का ऐकाच पाहावं तुम्हाला. मस्त म्या गौरीची गाणी लिहिलं. हा माझा एक ऐकेल हा आज डोंगरात पावेरे ऐकायली गोवाऱ्या पोऱ्यांनी वाजवेली, मॅच सिंगिंग करेल आहे आणि साकरा म्युझिकवल ये.